नमस्कार, आता आपण पाहणार आहोत दक्षिणेचा 7 नंबरचा दरवाजा. याला S7 या नावाने ओळखले जाते. घराच्या मध्यभागी उभे राहून जर कंपासमध्ये तपासले तर 202 ते 213 या भागामध्ये येणाऱ्या दरवाजाला S7चा दरवाजा असे मानतात. हा दरवाजा कोणत्या प्रकारची ऊर्जा घरात आकर्षित करतो आणि त्याचे परिणाम काय असतात याबद्दल आपण आता जाणून घेऊया. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे यांची कोणत्याही कार्यासाठी केलेली मेहनत, कोणतेही प्रयत्न असफलच होत असतात. लोकांकडून यांना नेहमी अलिप्त ठेवले जाते. जीवन जगण्याची यांची इच्छा कमी कमी होत जाते. जर अशा प्रकारचे अनुभव आपणास येत असतील तर घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासा. 202 ते 213च्या दरम्यान जर दरवाजा येत असेल तर अशा दरवाजावर अशा पद्धतीने उपाय करणे खूप गरजेचे असते. धन्यवाद.